जग बदलतंय, वेळ बदलते आणि आपली मानसिकता खूप महत्त्वाची झाली आहे. या धकाधकीच्या जगात रोज सकाळी उठूनही आपल्या मनाला मनशांती मिळत नाही, कारण आपल्या मनात सतत चिंता, भीती आणि तणाव असतो. पण जर का मी तुम्हाला सांगितलं की दररोज तुम्ही आनंदित, प्रेरित आणि फ्रेश राहू शकता आणि अगदी तेही सोप्या पद्धतीने, तर नमस्कार, आपला Navi Disha या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून मी स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत नेहमी सकारात्मक कसे राहायचे. प्रत्येक दिवशी आपण असे काय केले पाहिजे ज्याच्यामुळे आपण नेहमी सकारात्मक आणि फ्रेश राहू. प्रत्येक दिवशी सकाळी तुम्ही कसे उठता हेच ठरवते की तुम्ही तुमचा दिवस कसा घालवणार. पण बहुतेक वेळा आपण सकाळपासूनच नकारात्मक विचारांमध्ये अडकतो. जसं की आज खूप काम आहे, मी एवढं करू शकेल का, माझं नशीबच खराब आहे, मी यशस्वी होईल का, या प्रकारचे जे विचार असतात याचे जे मूळ स्रोत काय असतात माहिती आहे? चुकीचे विचारमंथन आणि नकारात्मक गोष्टींचा सहवास. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियावरचं फालतू कॉन्टेंट. जर तुम्हाला सकारात्मक राहायचं असेल तर या गोष्टींपासून तुम्हाला दूर राहायला हवं. या गोष्टी ओळखून त्यांचं नियंत्रण घ्यायला हवं. तुम्ही तुमच्या सकाळला जितकं पॉझिटिव्ह बनवाल तितकाच दिवस पॉझिटिव्ह जाईल. आणि हे फक्त वाक्य नाही आहे, तर यशस्वी आणि आनंदी जीवनाचा मूलमंत्र देखील आहे. आता सकाळची सुरुवात पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक होणं का महत्त्वाचं आहे? तर सकाळी आपला मेंदू जास्त संवेदनशील, ग्रहणशील आणि सजग असतो. त्यावेळी जे तुम्ही विचार करता ते दिवसभर तुमच्या मनस्थिती आणि निर्णयांवर परिणाम करतात. जर तुम्ही सकाळी मोबाईल पाहिला आणि नकारात्मक बातम्या आणि सोशल मीडियावर बघून तुलना केली तर अख्खा दिवस तुमचं मन उगाच खचलेलं राहतं. आणि जर सकाळ पॉझिटिव्ह बनण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला तर तुमचा दिवस चांगला जाईल. सकाळ पॉझिटिव्ह बनण्यासाठी 5 सवयी आहेत. सगळ्यात पहिली सवय म्हणजे गडबडीत उठू नका. शांतपणे डोळे उघडा, खोल श्वास घ्या आणि त्यानंतर 3 गोष्टींसाठी देवाचे आभार माना. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे माझे कुटुंब, माझे आरोग्य आणि मला मिळालेला वेळ, संधी घेऊन आलेला नवीन दिवस, यासाठी आपण देवाचे आभार मानायचे आहेत. आजचा दिवस खूप छान प्रोडक्टिव्ह आहे, आज खूप छान काहीतरी घडणार आहे, असे पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स मनातल्या मनात म्हणायचे. त्यानंतर थोडीशी हालचाल करायची, योगा करायचा, स्ट्रेचिंग किंवा वॉक पण तुम्ही करू शकता. आणि दिवसाचे उद्दिष्ट ठरवा. आज कोणते कोणते काम करायचे आहे ते मनाशी ठरवा. हवं तर त्या कामांची एक लिस्ट तुम्ही पेपरवर बनवू शकता.
सकारात्मक राहणं म्हणजे फक्त विचार बदलणं नाही, तर शरीर आणि मन दोघांना शिस्त लावणं. दररोज थोडा व्यायाम करा, आहार संतुलित ठेवा, वेळेवर झोप घ्या, कारण जेव्हा शरीर चांगल्या स्थितीत असेल तेव्हा मनही सकारात्मक राहण्यास मदत होते. आणि प्रत्येक दिवशी स्वतःला आजच्यापेक्षा बेटर बनवण्यासाठी एक छोटंसं चॅलेंज द्या. मग त्यासाठी तुम्ही एखादी नवीन गोष्ट शिकणं असू देत, एखाद्याला मदत करणं असेल किंवा एखादी वाईट सवय कमी करणं असेल. कारण जेव्हा आपण या छोट्या छोट्या स्टेप्समध्ये यशस्वी होतो ना, तेव्हा ते तुम्हाला मोठे काहीतरी मिळवण्यासाठी प्रेरित करतात. सकारात्मक राहणं हे एक स्किल आहे आणि ते रोज थोडं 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 सराव केल्याने तयार होतं. त्यामुळे आजपासूनच ठरवा की मी तक्रार कमी करणार, मी स्वतःला समजून घेणार, मी स्वतःमधली पोटेन्शियल ओळखणार, स्वतःवर प्रेम करणार, स्वतःवर विश्वास ठेवणार, स्वतःचे बेस्ट व्हर्जन बनण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणार, स्वप्न बघणार, ती पूर्ण करण्यासाठी काय करायला हवे याचा विचार करणार. फक्त विचार नाही तर छोटी का असेना पण आपल्या ध्येयाकडे दररोज एक स्टेप टाकणार. या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा आपण स्वतःला व्यस्त करून घेऊ तेव्हा कोण काय म्हणतंय किंवा कोण काय विचार करतंय या प्रकारचे विचार आपल्या मनात येणार नाही आणि आपला वेळ वाया जाणार नाही आणि आपण सतत सकारात्मक राहण्यास मदत होईल. तर मैत्रिणींनो, आशा करते की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या आयुष्यात निगेटिव्हिटीमधून बाहेर पडून पॉझिटिव्ह कसे राहायचे हे नक्की समजले असेल. तुम्ही या टिप्स नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा विषयासोबत. तोपर्यंत मस्त रहा, लाईफ एन्जॉय करा, स्वतःच्या स्वप्नांचा विचार करा, स्वतःची आवड जपा. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा.